नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती व समाज कल्याण भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो, अंगणवाडी मुख्य सेविका व गृहपाल अधीक्षक या दोन परीक्षेसाठी आपण तीस प्रश्न चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, एकोणीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? एकोणीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एकोणीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये दीपा रांभिया व अक्षय वारंग या जोडीने डॅडॅस या मिश्र दुहेरीत रौप्य पदक हे जिंकलेले आहे. अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये दीप रांभिया व अक्षय वारंग या जोडीने डॅडॅस या मिश्र दुहेरीमध्ये रौप्य पदक हे जिंकलेले आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बॅडमिंटनमध्ये दुहेरीमध्ये म्हणजे रौप्य पदक हे जिंकलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, एकोणीसव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? एकोणीसव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अशोक राणा यांची एकोणीसव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ही निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या पहिल्या संघाने योगासनात कोणते पदक हे जिंकलेले आहे? अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या महिला संघाने योगासनामध्ये कोणते पदक हे जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सुवर्ण पदक हे जिंकलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने राज्यामध्ये सन्मान सॉरी समान नागरिक कायदा हा लागू करण्यासाठी समिती स्थापन केलेली आहे? कोणत्या राज्य सरकारने राज्यामध्ये समान नागरिक कायदा लागू करण्यासाठी समिती स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गुजरात राज्याने समिती स्थापन केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, गुजरात राज्य सरकारने समान नागरिक कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे? गुजरात राज्य सरकारने समान नागरिक कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे न्यायाधीश रंजना देसाई हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, तांदळाच्या किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे कोणत्या देशामध्ये अन्न सुरक्षा आणीबाणी लागू करण्यात आली आहे? तांदळाच्या किमती वाढ मध्ये वाढ झाल्यामुळे कोणत्या देशामध्ये अन्न सुरक्षा आणीबाणी लागू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे फिलिपाईन्स हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, केंद्र सरकारने जलजीवन मिशनची मुदत किती वर्षापर्यंत वाढवलेली आहे? केंद्र सरकारने जलजीवन मिशनची मुदत ही किती वर्षापर्यंत वाढवलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाढवलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, सध्या चर्चेत असलेले D P C D P C हे कृत्रिम बुद्धिमत्ता ॲप कोणत्या देशाचे आहे? सध्या चर्चेत असलेले डी पी सीक हे कृत्रिम बुद्धिमत्ता ॲप कोणत्या देशाचे आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चीन देशाचे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, चमन अरोडा चमन अरोडा यांना कोणत्या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झालेला आहे? चमन अरोडा यांना कोणत्या भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार हा दोन हजार चोवीसचा जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डोंगरी भाषेसाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीसचा जाहीर झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, आगा खान यांचे निधन झाले ते कोणत्या धार्मिक आध्यात्मिक नेते होते? आगा खान यांचे निधन झाले आहे ते कोणत्या धार्मिक आध्यात्मिक नेते होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मुस्लिम नेते होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, मुस्लिम धर्मांचे आध्यात्मिक नेते आगा खान यांचे निधन झाले आहे ते गेल्या काही वर्षापासून कोणत्या देशाचे स्थायिक झाले होते? मुस्लिम धर्माचे आध्यात्मिक नेते आगा खान यांचे निधन झाले आहे ते गेल्या काही वर्षापासून कोणत्या देशाचे देशामध्ये स्थायिक झाले होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पोर्तुगाल या देशाचे ते स्थायी म्हणजे स्थायिक झाले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, कोणता देश कृषी रसायनचा जगातील सर्वात मोठा निर्यातदार देश ठरला आहे? कोणता देश कृषी रसायनाचा जगातील सर्वात मोठा निर्यातदार देश ठरलेला आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे भारत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, भारतातील पहिले ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? देशातील पहिले ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोणत्या राज्याच्या महिला खो खो संघाने सुवर्णपदक पटकावलेले आहे? अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या राज्याच्या महिला खो खो संघाने सुवर्णपदक हे पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे महाराष्ट्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, खालपैकी कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिकेला ग्रॅमी पुरस्कार हा मिळालेला आहे? खालपैकी कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिकेला ग्रॅमी पुरस्कार हा मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चंद्रिका टंडन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी म्हणजे योगदानासाठी दिला जातो? ग्रॅमी पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी दिला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे संगीत क्षेत्रासाठी हा पुरस्कार दिला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने लाडली बहीण निवास योजना सुरू केलेली आहे? कोणत्या राज्य सरकारने लाडली बहन योजना म्हणजे निवास योजना सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मध्य प्रदेश या राज्याने लाडली बहन निवास योजना ही सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, कोणत्या देशाने दोन हजार पंचवीस हे वर्षे समुदाय वर्ष म्हणून घोषित केले आहे? कोणत्या देशाने दोन हजार पंचवीस हे वर्षे समुदाय वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? कोणत्या देशाने दोन हजार पंचवीस हे वर्ष समुदाय वर्ष म्हणून घोषित केले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे संयुक्त अरब अमिराती या देशाने समुदाय वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, कोणत्या वर्षापर्यंत देशाला विकसित राष्ट्र बनविण्याचा निश्चय केंद्राने केलेला आहे? कोणत्या वर्षापर्यंत देशाला विकसित राष्ट्र बनविण्याचा निश्चय केंद्राने केलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, देशाचा अर्थसंकल्प सॉरी आर्थिक पाहणी अहवाल खालपैकी कोणी सादर कर केलेला आहे? देशाचा आर्थिक पाहणी अहवाल खालपैकी कोणी सादर केलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अर्थमंत्र्यांनी सादर केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, कोणत्या विद्यापीठाने विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट कार्ड योजना राबविण्याचा निर्णय घेतलेला आहे? कोणत्या विद्यापीठाने विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट कार्ड योजना राबविण्याचा निर्णय घेतलेला आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन खालपैकी कोणत्या ठिकाणी होत आहे? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन खालपैकी कोणत्या ठिकाणी होत आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तालकटोरा स्टेडियम या ठिकाणी होत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दिनेश वाघमारे यांची निवड करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, आर्थिक पाहणी अहवालानुसार देशाच्या जी डी पीमध्ये शेती शेती क्षेत्राचा म्हणजे शेती क्षेत्राचा किती टक्के वाटा आहे? आर्थिक पाहणी अहवालानुसार देशाच्या जी डी पीमध्ये शेती क्षेत्राचा किती टक्के म्हणजे वाटा आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सोळा टक्के हा वाटा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय खालपैकी कोणत्या देशाने घेतलेला आहे? जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय खालपैकी कोणत्या देशाने घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अमेरिका या देशाने घेतलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने लाडली बहीण निवास योजना सुरू केलेली आहे? कोणत्या राज्य सरकारने लाडली बहीण निवास योजना ही सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मध्य प्रदेश या राज्याने लाडली बहीण निवास योजना ही सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये सलग कितवा अर्थसंकल्प हा सादर केलेला आहे? केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये सलग कितव्यांदा अर्थसंकल्प हा सादर केलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आठवा अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चार फेब्रुवारी दिवशी जागतिक कर्करोग दिन सादर करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, भारतात शहीद दिन कधी साजरा केला जातो? भारतामध्ये शहीद दिवस म्हणजे कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तीस जानेवारी भारतामध्ये शहीद दिन दिवस म्हणजे साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.